परत गेले असते आणि म्हणून कार्यकर्त्यांना भेटायची माझी जबाबदारी.
पक्षाने तुमच्यासाठी दुसरा विचार केला म्हणजे त्यांनी कुठला धीर दिलाय का तुम्हाला मग?
नाही, मी अहो आम्ही अशा प्रसंगात काम केलं आहे जेव्हा काहीच दूरपर्यंत नव्हतं. मला असं वाटतं की शेवटी जीवन चलने का है नाम, चलते रहो सुबह और शाम. तर चालायचं आहे, काम करायचं आहे. मी उत्तम प्लॅनिंग त्या संदर्भामध्ये निश्चित करेन आणि जास्तीत जास्त काम कसं करता येईल या दृष्टीने नियोजन करेन.
पण मंत्रिपद निमित्त असू शकते, त्यासाठी चांगलं काम करण्याचं.
सर समोर, सर समोर.
नाही, मंत्रीपद हे साधन आहे, साध्य नाही आहे. मी पंधरा वर्ष मंत्री नव्हतो, आमदार होतो, पण मी संसदीय आयुधांचा किती उपयोग केला. तर मला वाटतं की आपल्याला काम करण्यासाठी संसदीय आयुधांचाही उपयोग करता येईल, सभेमध्ये विधेयकावर बोलता येईल आणि तेव्हा मात्र जनतेचे प्रश्न मतदारसंघापुरते मर्यादित जे काही प्रश्न आहे, जिल्ह्यापुरते मर्यादित आहे, शेतकरी, वंचित, शोषितांचे प्रश्न आहे, विदर्भाचे प्रश्न आहे, ते चांगल्या पद्धतीने मांडते.
सर, पक्ष कोणती जबाबदारी देईल असं वाटतं आपल्याला?
बरं, पक्षाची काही च-
पक्ष कोणती
नाही,
आणि चर्चा झाली आहे का?
जबाबदारी
हे मला अजून मला माहित नाही.
सुधीर समोर, भाऊ समोर चर्चा झाली आहे का मग?
थांब आता. सर
नाही नाही
तुम्हाला काय
इथे
मला
अपेक्षा आहे?
तुम्हाला काय
मला मी अपेक्षा घेऊन कधी आयुष्यात काम नाही केलं
भाऊ पुढे, भाऊ पुढे,
तुम्ही देवेंद्र फडणवीसला भेटले का?
असं नाही.
फडणवीस साहेबांना भेटले का?
माझी भेट होईल, बावनकुळेंची आज भेट आहे, भेट होईल, पण ते त्याच्यासाठी काही पद नाही म्हणून भेटायला जायचं हा माझा स्वभाव नाही आहे. माझा स्वभाव पदासाठी काम करण्याचा कधीही नव्हता.
भाऊ पुढे, भाऊ भाऊ पुढे,
मी प्रदेश अध्यक्ष असताना पुन्हा दुसऱ्यांदा व्हावं म्हणून कधी गेलो नाही कोणाच्या दारात आणि मी दारात जातही नाही.
अनेक ज्येष्ठ मंत्री नाराज आहेत त्या संदर्भात.
सर्व नाराजी जी आहे ती तात्पुरती असते, तकलादू असते. मला असं वाटतं की ही नाराजी त्या त्या पक्षाचे नेते निश्चितपणे संवादातून समाधानाकडे जात दूर करतील.
भुजबळ साहेबांचे समाधान करू शकतील असं वाटतंय का?
हा, मला वाटतं की अजितदादा त्यांच्यासोबत जेव्हा चर्चा करतील तेव्हा निश्चितपणे समाधान होईल, हा माझा व्यक्तिगत विश्वास आहे.
भाऊ, अनुसूचित जाती जमाती बजेट मधला वाटा कायदा होईल का सर?
पक्षाकडून आतापर्यंत कोणी कोणी
सुधीर भाऊ, सुधीर भाऊ,
नाही, म्हणजे राज्यामध्ये अनुसूचित जाती जमातीला आपण देतोच, म्हणजे साधारणतः नाईन पॉईंट सिक्स पर्सेंट किंवा एट पर्सेंट आपण आदिवासी बांधवांना देतो.
हो.
भाऊ पुढे.
अकरा टक्क्यापेक्षा जास्त निधी आपण राज्यामध्ये अनुसूचित जाती बांधवांना देतो. फक्त पैसे हा विषय नसून प्रत्येक पैशाचा उपयोग हा या दोन अनुसूचित जाती जमातीच्या शेवटच्या व्यक्तीला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी याचं नियोजन योग्य पद्धतीने करण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. जो मला आठवतं की मी अर्थमंत्री असताना आम्ही पेसा गावातील साधारणतः दोन हजार आठशे पंच्याऐंशी गावांना थेट पाच टक्के निधी दिला, किंवा देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये आम्ही पाच टक्के नामांकित शाळांमध्ये प्रवेश दिला, किंवा तुम्हाला आठवत असेल ज्यांना हॉस्टेलमध्ये जागा मिळत नाही, त्यांना एक रकमी मदत वर्षाला केल्या जायची. तर अशा पद्धतीने आपल्याला पुढे जावं लागतं. आता भविष्यात कदाचित आदिवासी बांधवांसाठी, तरुण तरुणींसाठी आपल्याला स्वतंत्र एम I D C करून त्यांना रोजगारक्षम कसं करता येईल या दृष्टीने आपल्याला काम करावं लागेल. तर या साऱ्या ज्या काही गोष्टी आहेत ते मला विश्वास आहे की आमचं सरकार टप्प्याटप्प्याने करेल. पंच्याहत्तर वर्षानंतर पहिल्यांदा राष्ट्रपती या आमच्या आदिवासी भगिनी दिदी द्रौपदी मुर्मू झाल्या आहेत. तर माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये अनुसूचित जाती असेल किंवा जमाती यांना मुख्य प्रवाहात आणणं गरजेचं आहे. तोपर्यंत आमचा देश प्रगतीच्या पथावर वेगाने पुढे जाऊ शकणार.
Thank you.
Zee चोवीस तास.